नवी मुंबईच्या तुर्भे परिसरात बांधकाम सुरू असताना इमारतीचा काही भाग कोसळला. यामध्ये 4 कामगार जखमी झाले. त्यांना वाशी येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. पालकमंत्री अतुल सावे आणि खासदार अशोक चव्हाण 7 दिवसांनंतर नांदेडमधील पूरग्रस्त हसनाळ गावचा आढावा घेण्यासाठी दाखल झाले. त्यानंतर ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. मुंबई गोवा महामार्गावर अपघातांची मालिका सुरू असताना एका ST बसचा थरारक व्हिडिओ आता समोर आलाय. 100हून अधिक स्पीडनं बस सुसाट असल्यानं प्रवाशांच्या सुरक्षितेचा प्रश्न ऐरणीवर. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये कोकणवासीय संतप्त झाल्याचं पाहायला मिळालंय. ग्रामीण भागातील अनेक फेऱ्या रद्द झाल्यानं गावी जायचं कसं असा प्रश्न विचारत खेड बस स्थानकातील ST buses रोखण्यात आल्या. बदलापूर शहराला पाणीपुरवठा करणारं बारवी धरण 100% भरलेलं असतानाही बदलापूरकरांना पाण्याची समस्या, त्यामुळे संतप्त बदलापूरकरांनी रस्त्यावर उतरून प्रशासनाविरोधात दिल्या घोषणा. पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये शिवराम हरी राजगुरूंची 117वी जयंती साजरी करण्यात आली. राजगुरूंचे वंशज सत्यजित राजगुरूंनी यावेळेस ध्वजारोहण केलं. सकाळपासूनच त्यांच्या वाड्यावर कार्यक्रमासाठी मोठी गर्दी. मुंबईतील गोरेगाव पूर्व भागातल्या इमारतीमध्ये 11व्या आणि 12व्या मजल्यावर आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. यामध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. अमरावतीच्या तिलकनगर रोडवर महाविद्यालय वरिष्ठ लिपिक अतुल पुरी यांची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली. अमरावती पोलीस गुन्हे शाखेचे प्रमुख संदीप चव्हाण यांनी 24 तासात 5 आरोपींना यात अटक केली आहे. 3 आरोपी अल्पवयीन आहेत, तर या हत्येचा मुख्य सूत्रधार अद्याप फरार असल्याची माहिती. पुणे मँगलोर महामार्गावर कराडजवळ मलकापूर शहरात हद्दीत चालत्या इलेक्ट्रिक बाईकनं पेट घेतला. महामार्गावर पेट घेतल्यानं काही वेळेस वाहतुकीचा खोळंबा. ठाण्यातील उपवन तलावात 10 वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू. पाण्याचा अंदाज न आल्यानं घटना घडली. राज चाबुकस्वार असं मृत झालेल्या मुलाचं नाव.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.